नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे आणि तुम्ही पाहत आहात KrushiNews24. आज झालेल्या मंत्रिमंडळ बै बैठकीत सात महत्त्वपूर्ण mantrimandal nirnay घेण्यात आलेले आहेत. ते कोणते कोणते आहेत आणि त्यामुळे कोणाला काय फायदा झाला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मंत्रिमंडळातील निर्णय खालीलप्रमाणे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झा आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतील काही महत्त्वाचे किंवा विविध निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. mantrimandal nirnay खालीलप्रमाणे. नंबर एक, मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू होणार. शासनाच्या हिश्श्याची अकराशे त्रेसष्ट कोटी एवढी रक्कम थेट मुंबई मेट्रो रेल्वेला देण्यास मान्यता. नंबर दोन, रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भाडेपट्ट्यात सुधारणा. रेसकोर्सवर कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम होणार नाही. महालक्ष्मी रेसकोर्स येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सेंट्रल पब्लिक पार्क हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येणार. नंबर तीन, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तीन हजार नऊशे नऊ किमी लांबीच्या रस्त्याची पदोन्नती करण्यासाठी तीनशे दहा मिलियन डॉलर कर्जास मान्यता. नंबर चार, विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी आता पंच्याहत्तर हजार रुपयाऐवजी फक्त दहा हजार रुपयाचे शुल्क आकारले जाणार. नंबर पाच, चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडेपट्टीवरील मुद्रांक शुल्कात सूट. नंबर सहा, विरार ते अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून बावीस हजार दोनशे पन्नास कोटी रुपये कर्जास मान्यता. नंबर सात, पुणे रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून पाच हजार पाचशे कोटी कर्जास मान्यता देण्यात आली आहे. असे सात महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत. धन्यवाद.